जेव्हा देव घरात राहतो तेव्हा दिसणारे 25 सविस्तर शुभ संकेत. 1. घरातील लहान मूल एकदा हस्त किंवा बोट दाखवतं, ते मूल देवदूत किंवा देवाच्या ऊर्जेला प्रतिसाद देत असतात. 2. देवावर फुलं वाहताना आपोआपच गळून पडतात, पूजेमध्ये देव प्रसन्न झाला असल्याचं लक्षण. 3. चुकून साखर किंवा मीठ सांडणे हे धनलाभ, यश किंवा पाहुण्यांच्या आगमनाचं लक्षण. 4. दुधाचा ग्लास हातातून अचानक अपघाताने पडतो, हे लक्ष्मी घरात येण्याच पूर्वचिन्ह असते. घरामध्ये देवाची उपस्थिती असल्याने अपघात टळतात. 5. देवघरावर सकाळी सूर्यकिरण पडणे, प्रकाश म्हणजे अर्थात देवाचं स्वरूप असते. 6. देवघरामधील घंटा आपोआप हलते किंवा वाजते असे सूचित करतं की त्या क्षणी देवतेची कृपा तिथे कार्यरत आहे. 7. जेव्हा शेजारी पाहुणे घरामध्ये शांती आहे असं म्हणतात, बाहेरच्यांनाही देवाचा वास असल्याचं जाणवतं. 8. पावलांचे ठसे देवघरामध्ये दिसल्यासारखे वाटतात, देव घरात चालत आलाय असं संकेत. 9. कमी खर्चात घरातील कामं पार पडतात, दैवी व्यवस्थापन असतं. 10. दिवा वात लावताच लगेच पेटतो, देव स्वतः याला प्रतिसाद देतो. 11. देवघरामधून विशेष सुगंध दरवळतो, कोणताही अत्तर न वापरता जर घरात मंद सुवास आला तर तो देवस्पंदनाचं चिन्ह असत. 12. अनेक वेळा दिवा न विझता जळतो, सकारात्मक शक्ती घरात जागृत असल्याचं लक्षण. 13. कबूतर, चिमणी, पोपट घरात येतात, जिथे देव असतो तिथे निसर्गाचे दूत येतात, ही शुभ ऊर्जा आहे. 14. देवघर अंधारात सुद्धा चमकत, स्टार पवित्रता झळकत असते. 15. घरामध्ये एकटे असताना देखील कुणी जवळ असल्यासारखं भास होणे ही सूक्ष्म देवांची ऊर्जा असते. 16. अचानक गोमाता समोरून जाणे किंवा घराजवळ येऊन थांबणं हे अत्यंत पुण्याचं लक्षण असतं. 17. ध्यान करत असताना शरीर थरथरतं, देवाच्या उपस्थितीची शारीरिक अनुभूती. 18. मंत्र एकट्याला ऐकू आल्याचा भास होतो, देव तुम्हाला स्वतः स्मरण करून देतो. 19. रोज तुळशीचे पान ताजं असतं, ही घरामध्ये सात्विक ऊर्जा असल्याचं संकेत. 20. देवघरामध्ये बसल्यावर काळ थांबण्याची जाणीव, वेळेच्या पलीकडे जाणं ही भक्ती आहे. 21. शंख आपल्या जागेवर आपोआप हलतो किंवा वाजतो, अत्यंत शुभ संकेत. 22. पावसाचे थेंब स्टार स्टार विनाकारण पडतात, देवकृपेमुळे निसर्गही प्रतिसाद देतो. 23. गोड बातमी सणाआधीच मिळते, हे दैवी संकेत असतात. 24. घरामध्ये अचानक फुलं उमलतात, न सुकणारी फुलं म्हणजे दैवी कृपेचं लक्षण. 25. सतत मंत्र किंवा भक्तिपूर्ण गीते कानावर पडतात, घरामध्ये देवप्रभाव असतो.